माझं सोलापूर न्यूज चॅनल.
मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या जीवनात हरित क्रांती घडविणाऱ्या आष्टी उपसा सिंचन योजना टप्पा क्रमांक 2 कार्यान्वित करण्यासाठी आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घातले असून या संदर्भातील योग्य त्या सूचना संबंधित विभागाला त्यांनी दिल्या असल्याची माहिती शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख चरणराज चौरे यांनी दिली. दरम्यान योजना लवकर कार्यान्वित व्हावी यासाठी खवणी, सारोळे, पोखरापूर, चिखली या 4 गावच्या सरपंच आणि उपसरपंच व शेतकऱ्यांनी जिल्हाप्रमुख चौरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री शिंदे यांना मुंबई येथे भेटून निवेदन दिले. या संदर्भात माहिती देताना जिल्हाप्रमुख चौरे म्हणाले, तत्कालीन जलसंपदा मंत्री विजय शिवतारे यांच्या कार्यकाळात ही योजना कार्यान्वित व्हावी यासाठी प्रयत्न केला होता. तेव्हा काम सुरू झाले होते, मात्र मध्यंतरीच्या काही अडचणींमुळे ते थांबले होते. ते काम आता अंतिम टप्प्यात आले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांना मुंबई येथून भेटून वस्तुस्थिती त्यांच्या कानावर घातली व निवेदन दिल्यानंतर त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. ही योजना कार्यान्वित झाल्यानंतर वरील 4 गावांचे सुमारे 9000 हेक्टर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवनात खरी हरित क्रांती होणार आहे. यावेळी सारोळ्याचे सरपंच शाहीर सलगर, पोखरापूरचे उपसरपंच आशिष आगलावे, खवणीचे सरपंच महादेव यमगर, रघुनाथ झांबरे, अनिल कदम, शंकर पाथरूट, तानाजी लादे, सुहास आवारे, कोमल महाराज कनसे आदी उपस्थित होते.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur news channel.